नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. Finally मी पुन्हा माझ्या अवतारातच तुम्हाला शूट करते. मी रोज ठरवते मस्त तयार बियार व्हायचं, मस्त मेकअप वगैरे करायचा आणि छान छान ब्लॉग शूट करायचं, पण ते पॉसिबल होत नाही. दोन मुलं आहेत, घर सांभाळायचं आहे, परत ऑफिस सांभाळायचं आहे, आपलं काम सांभाळायचं आहे. प्लस मी एक प छोटा काही बिझनेस करते, म्हणजे केक बनवते, केक पुरणपोळीच्या ऑर्डर घेते, मोदक बनवते. त्यामुळे हे सगळे असतं आणि त्यावेळेला आपण आपल्या ज्या कम्फर्टेबल ज्या पोशाखात आपण आहे त्याच पोशाखात काम केलेलं बरं, बरोबर ना. ते चांगले चांगले ड्रेस घालायचे आणि मग त्याला इकडे लागलं तिकडे लागलं, आणि असं नाही आहे का आपल्याकडे शूटिंग करायला वेगळं माणूस आहे आणि मग आपण फक्त तिथे तयार होऊन फक्त असं असं दाखवणार आहे की बघा मी काय करते, असं असं काही नाही आहे आपल्याकडे. आपल्याकडे काय जे आहे ते सगळं रॉ आहे. त्यामुळे तुम्हाला असेच माझे रॉ व्हिडिओ आवडत असतील तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आता आज सांगते, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, काल दोन केक बनवले होते मी. दिवसभर काय झालं ते तुमच्याशी शेअर केलं. जास्त मोठा ब्लॉग बनवणं सध्या पॉसिबल नाही होत आहे, बरेचसे गोष्टी आहेत सध्या घडत आहेत लाईफमध्ये वगैरे, म्हणून त्यामुळे मोठे ब्लॉग मी नाही बनवत आहे. इवन मला एडिटिंगला पण वेळ नाही मिळत आहे, त्यामुळे मोठे मोठे ब्लॉग नाही बनवत, छोटे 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 बनवण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हीही ते बघाल, तुम्हालाही ते आवडतील आणि मीही ते बनवायला किंवा मला एडिटिंग करायला सोपं जाईल. या दृष्टीने मी आता तयार करते. इकडे मागे निधी बघा, आईचं कधी आवरते आणि मी आवाज कधी वाढवते, ह्या ह्यानी बसले. चला आजचा ब्लॉग स्टार्ट करायचं कारण म्हणजे आज मी बनवते पुरणपोळी. पुरणपोळीची ऑर्डर आहे, पंचवीस पुरणपोळ्या द्यायच्या आहेत. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे फक्त पंचवीस मापानं होत नाही, घरचं आहे त्यामुळे जास्त होतात, कारण आपल्याला कसं घरच्यांना पण खायला आवडतात ना, त्यामुळे. आणि पुरणपोळी म्हणा, मोदक म्हणा, हे ओकेजनलीच बनवलं जातं आणि ज्यावेळेला ऑर्डर असते त्यावेळेला मी बनवते. शक्यतो आता आम्हाला कंटाळा येतो सम मोदक वगैरे खायचा <laughs> कारण सुरुवातीला ते केक केक म्हणजे एवढं हे वाटायचं की ते केक मी एक ऑर्डर असेल तर एक स्वतःसाठी बनवायचे, पण आता ते केक खायची पण इच्छा होत नाही, कारण ते कंटाळा येतो खाण्याचा. म्हणजे सतत सतत एखादी गोष्ट खायची झाली तर ते कंटाळा येतो. तसंच आता मोदकांचं झालंय, मोदक आता ऑर्डर घेते त्यामुळे सतत ऑर्डर असतात, त्यामुळे आता ते आम्हाला मोदक खायचा पण कंटाळा येतो. <laughs> पहिला मोदक इतके आवडायचे, कधीतरी बनायचे त्यावेळेला, पण आता ते मोदक बनवायचं किंवा खायचा पण कंटाळा येतो. बनवायला मी ऑर्डर म्हणून मी बनवून देते, पण खायचा कंटाळा येतो. तसंच आता पुरणपोळीचं झालेलं आहे, पुरणपोळी पण आपण ओकेजनली किंवा सणालाच बनवत होतो, पण आता सध्या ऑर्डर कधी येतात त्यावेळेला बनवते. आणि आज पुरणपोळी बनवायची आहे तर म्हटलं चला घरच्यांसाठी पण बनवूया, खूप दिवस झाले पुरणपोळ्या बनवलेल्या नाही आहेत, तर म्हटलं ऑर्डर आहे तर घरच्यांच्यासाठी पण होतील आणि देण्यासाठी त्यांच्या पण होतील, म्हणून तर डाळ शिजायला घातलेली आहे, डाळ शिजवले मी आता नुकतं जेवून घेतले. आता पुढे काय होतं ते तुमच्याशी शेअर करते. चला आजच्या या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया.
तर मंडळी इकडे मी पुरण शिजायला घातलेलं आहे. इकडे कणिक आहे ती भिजत ठेवलेली आहे, म्हणजे मी पाण्यातच सध्या भिजवते, पाण्यामध्ये ती भिजत ठेवली. कटाची आमटी बनवायची आहे, त्याचं साय इकडे स- हे काढलेलं आहे आणि इकडे गूळ घातला आहे आणि तो गूळ आटवून पूर्ण शिजवून घेणार आहे. चला मंडळी, माझं बाकीचं सगळं आवरलं, ते मधलं काही शूट केलं नाही. डायरेक्ट इकडे मी बसले होते पुरणपोळी लाटायला. आता उभं राहून एवढ्या मला बनवणं पॉसिबल नव्हतं. म्हटलं चला आपल्याकडे एक्स्ट्रा शेगडी आहे तर त्याच्यावरती बनवूया, म्हणून मी इकडे ते बनवायला घेतलं आहे. आणि मुलांचं इकडे चाललं होतं अभ्यास करायला, त्यांना जायचं होतं ट्युशनला, त्यामुळे ती इकडे अभ्यास करत होते. निधीचे दोन मित्र आहेत ते आले होते घरी, ते अभ्यास करत होते आणि मी इकडे पुरणपोळ्या करत होते आणि निधी माझी शूटिंग करते. <laughs> आणि आधी मला माहीत नव्हतं ती माझी शूटिंग करते, त्यामुळे मी अशा मस्त आरामात बसले होते आणि नंतर तिने ते शूटिंग केलेलं. म्हटलं चला तेही तुमच्याशी शेअर करावं म्हणून टाकलेलं आहे. आणि अशा मस्त मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या मी केल्या होत्या. तर इकडे पुरणपोळ्या तर माझ्या बनवून मी बनवत होतेच होते. त्यानंतर पुरणपोळ्या बनवल्या, त्या पार्सल दिल्या आणि त्यानंतर हा जो पसारा पडला होता तो पुरणपोळीचे भांडी बिंडी सगळं होतं ते घासलं. परत मी हॉलमध्ये हे करायला बसले होते, त्यामुळे त्या हॉलमध्ये पण थोडंसं चिकचिक झालं होतं, त्या फरशी पुसली आणि हे सगळं मी काही शूट केलं नाही कारण खूप वेळ झाला होता आणि बाकीची कामं पण आवरायची होती. हा आहे नेक्स्ट डे. नेक्स्ट डेला आमच्याकडे आले होते आमचे भाऊजी आणि नंदूबाई आणि आज बरेचसे पाहुणे आमच्या घरी जेवायला येणार होते. फक्त पाहुणे आलेले, जेवायला बसलेले एवढंच शूट केलेलं आहे. त्यांच्यासाठी काय बनवलं, कसं बनवलं हे काहीही शूट करायला मिळालं नाही. आणि मुलांची गडबड गोंधळ आणि होतं, मुलं तीन चारही मुलं एकत्र आली की कसा गोंधळ होतो तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळं ही नंदुबाईंची मुलं आली होती, आमची मुलं घरी होते, त्यामुळे सगळा गोंधळ होता. आणि हो, आज मी काय बनवलं होतं जेवायला ते तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर आज बरेच पाहुणे आमच्या घरी होते, जवळजवळ वीस बावीस लोकांचं जेवण आज बनवलं होतं, त्यामुळे तुम्हाला ते बघायला मिळेलच.
भाकऱ्या करते, भाकऱ्या भाकऱ्या करते, भाकऱ्या आहे बघा कशी फुगली बघा, दिसते काय भाकरी?
पाठीचा करा, पाठीचा.
भाकरी हा. <laughs>
इकडे टाका रस्सा रस्सा.
इकडे आहे गावठी कोंबडा, इकडे आहे गावठी कोंबड्याचा रस्सा, तांबडा रस्सा, कोल्हापुरी अस्सल कोल्हापुरी. भाकरी पण कोल्हापुरी, बायका पण कोल्हापुरी, मी पण कोल्हापुरी. बसायला आणले चादर सोलापुरी. हे आहे ज्वारी आणि तांदळाचा मिक्स.
इधर देखो, इधर देखे, स्माइल. अंधुदाई हाडूक असं वर येऊ देत.
बऱ्यापैकी झाले काय?
पहिली पंगत उठलेली, आता दुसरी पंगत बसलेली आहे.
माझ्या हातचं खाणार म्हणा, तुझ्या हातचं तुझं फोडणी घालून तर तुझ्या हातचं खातो म्हणा एक दिवस.
पहिल्या पंक्तीला भाऊजी वगैरे जेवायला बसली होती, मुलं जेवायला बसली होती आणि दुसऱ्या पंक्तीला नंदुबाई जेवायला बसलेत, त्यांचे मिस्टर आणि त्यांच्या मुली, ते सगळे जेवायला बसलेत. आणि इकडे त्यांची पंगत उठल्यानंतर जे मेन पाहुणे होते, आज आम्ही ज्यांना जेवायला बोलवलं होतं ते म्हणजे हे तर शीतल आणि रेशमीन यांचं लग्न झालं तेव्हापासून आम्ही त्यांना जेवायलाच बोलवलं नव्हतं. सो आम्ही आता त्यांना जेवायला बोलवलं होतं आणि ते जेवा त्यांच्यासाठी प्लॅन केला होता. त्यामुळे म्हटलं सगळेच आहे ते एकत्र, सगळ्यांच्यासाठी जेवण व्हावं म्हणून मग सगळ्यांना एकत्रित जेवायला बोलवलं होतं. त्यामुळे हे सगळे पाहुणे एक हे, हे थो-, थोडे लेट आले, त्यामुळे ह्यांच्यासोबत आम्ही जेवायला बसलो आणि त्याच्या आधी ब-, बाकीचे जेवून गेले. तर नवीन जोडपं आमच्याकडे जेवायला आलं होतं, त्यामुळे त्यांना जेवण वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी केल्या आणि त्यानंतर त्यांना आहेर करण्यात आला. कारण जोडप्याला नवीन बोलवलं की त्यांना आहेर देण्याची पद्धत आहे, आपल्याकडेच कोल्हापूरमध्ये देतोच आपण नवीन नवरा नवरीला जोडप्यांना आहेर, त्यामुळे आम्ही आहेर दिला. आता शीतलला साडी कशी वाटते मला माहीत नाही, पण साडी घेताना मी शूट केलं होतं, ते व्हिडिओ टाकायचा होता पण ते राहून गेलं राहून गेलं तर म्हटलं जाऊ दे, ते आता पुढे कंटिन्यू नाही केले. हे जवळपासचे व्हिडिओ टाकते, खूप दिवस झाला माझं व्हिडिओ पेंडिंग्स येत आहे, त्यामुळे खूप जुने व्हिडिओ मी टाकत नाही आहे शक्यतो. शूटिंग करून ठेवलं होतं ते असंच गेलं, एडिटिंग करायला वेळ मिळाला नाही त्यामुळे. सो ही शीतलला मस्त अशी साडी घेतली होती राखाडी कलरमध्ये, मी त्यामध्ये घेतलेली आहे. मी तुम्हाला ने कधीतरी नेसले तर दाखवेनच बरं का साडी. सो आम्ही हे रिच्युअल्स करतोय त्यांना आ-, आहेर देण्याचं. आहेर दिला, दोघांना उखाणा घ्या म्हटलं, पण उखाणा काय त्यांनी घेतला नाही. निशांक बघत होता नेमकं काय करताय ते सगळे.
ते बघत होता तो. तर मंडळी, सकाळपासून काय गोंधळ चालला होता तर तो तुम्ही बघितला असेलच. आणि त्यानंतर पण यांच्या मामांचे मुलं वगैरे ती आली, त्यामुळे ते येऊन गेले. आणि आता मी तयार झाले हळदीला जाण्यासाठी. आमच्या बचत गटमध्ये एक वैद्य काकी आहे, त्यांच्या मुलाचं लग्न आहे, सो त्याची हळद आहे, तर त्यासाठी आता मी तयार झाले. मस्त साडी बिडी घातली, हळदीला पिवळा रंग म्हणून पिवळी साडी घातलेली आहे. आणि आता मी चालले हळदीसाठी. तर म्हटलं चला तिकडे पण काय काय होते ते तुमच्याशी नक्की थोडंसं शेअर करते. सकाळपासून मला कॅमेरा घ्यायला अजिबात वेळ मिळाला नाही. जवळजवळ पंचवीस ते पंचवीस लोकांचं जेवणाची जबाबदारी होती, त्यामुळे सगळं बिझी होते शेड्यूल आणि सकाळपासून गोंधळच गोंधळ होता. सकाळचा नाश्ता, जेवण, हे ते ह्या सगळ्यामध्येच माझा वेळ गेला. कसा गेला ते काय कळलंच नाही. सो म्हटलं चला आता आता हळदीला चालले तर ते तुमच्याशी शेअर करावं, आम्ही तिकडे काय मजा मस्ती करतोय ते.
आम्ही जिथे हळदीला गेलो होतो तिथे खूप सुंदर असे सजावट करण्यात आले होते हळदीसाठी किंवा त्यांच्या ह्याच्यासाठी. आणि आमच्या आहो मला सोडायला आले होते आणि त्यांनी हळदीच्या ठिकाणी मला सोडलं आणि स्वतः त्यांचं काम करण्यासाठी निघून गेले. हा तोच एरिया आहे जिथे आम्ही सुरुवातीला विरारमध्ये राहायला आलो ना, तेव्हा इकडे राहत होतो. आणि हळदीची ही वरमाई आहे पिवळ्या साडीची, जी आपल्याच कामामध्ये खूप व्यस्त होते आणि दिसायला खूप सुंदर दिसत होते. आणि मेकअप वगैरे करून पहिल्यांदा छान असं मेकअप बघितलं त्यांना. ह्या आहेत काकीच्या वैद्य काकी, त्यांच्या मुलाचं आज हळद आहे. आणि इकडे आमची सगळी गँग बसलेली आहे बचत गटाची, जी छोटासा व्हिडिओमध्ये झालेला आहे, तुम्हाला बघायला मिळते ती. ही सगळी आमची गँग जी आहे बचत गटाची, आम्ही मस्त एन्जॉय करत होतो. सगळे डान्स करत होते, ते सगळे आम्ही एन्जॉय करत होतो आणि सगळे तुम्हाला हाय करतायत. आमच्या बचत गटाचा <clears throat> group आहे. मला बेस्ट पार्ट आवडला ह्या हळदीतला, ती म्हणजे ही आजी. ही आजी खूप सुंदर डान्स करत होते आणि सगळे खूप मस्त डान्स करत होते. आणि ही आजी मेन म्हणजे ह्या वयात इतका छान उत्साह डान्स करण्यासाठी, खरंच खूप छान वाटत होतं त्यांना डान्स करताना बघून.
तर जेवणामध्ये मेन्यू होता आगरी कोळी मसाल्यात सगळं, प- तांदळाची भाकरी, झिंगा आणि बटाटा घातलेला मटण आणि त्याचबरोबर वांगं आणि मोठे झिंगे असतात ना कोळंबी ते. आणि इकडे पाकिटाची तयारी चालली पवार मॅडमांची, कारण तिथे चिकटवायला काय नव्हतं म्हणून आम्ही भाताची <laughs> ॲडजस्टमेंट करत होतो, भात वगैरे. मी थोडंसं जेवायला घेतलं होतं कारण मला लेट झाला होता जेवा जेवायला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो ते म्हणजे कोल्हापुरी महोत्सवला. कोल्हापुरी महोत्सवचे हा व्हिडिओ तेव्हाच आहे जेव्हा वेळेला विरा ना नालासोपारा ईस्टला कोल्हापूर महोत्सव लागला होता आणि त्यावेळेला आम्ही सगळेजण तिथे गेलो होतो, फुल एन्जॉयमेंट करत होतो. तिकडे डान्स होते ते बघण्यासाठी आम्ही गेलो होतो. शनिवारचे आठ दहा दिवस हा कार्यक्रम होता तिथे, त्यामुळे खूप सुंदर असा कार्यक्रम तिथे आयोजित केला होता. कोल्हापूर शा छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर आयोजित हा कार्यक्रम होता आणि खूप छान असं नियोजन होतं. दहा ते बारा दिवस हा कार्यक्रम एकाच ठिकाणी आयोजित करणं आणि ते प्रत्येक गोष्टीचं नियोजन घालणं ह्यालाही खूप मोठं कष्ट लागतं. आणि त्यामागे त्या प्रतिष्ठानची जी काही कार्यकारी मंडळ होतं किंवा जे काही कार्यकारी का ते त्यांचे जे काही मदत करणारी जी मुलं होती किंवा त्यांचे संचालक बॉडी, त्यांचं जे कार्यकर्ते होते ते सगळेच खूप हौशी होते आणि खरंच खूप सुंदर असा कार्यक्रम हा झाला. आम्ही डान्स वगैरे बघितले आणि आलो. दुसऱ्या दिवशी तिकडे प कुस्तीचं हे होतं, तेही आम्ही बघायला गेलो होतो. सलग तीन दिवस आम्ही तिकडेच जात होतो संध्याकाळी, त्यामुळं खूप सुंदर असा कार्यक्रम तिथं आम्हाला बघायला मिळाला.
जयनाथ पाटील साहेब पंच, सुनंदाताई बुगडे महिला सदस्य यांनी या ठिकाणी कुस्ती सुरू करून दिलेली आहे. कुस्तीचा थरार महिलांच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातल्या या कुस्तीचा थरार आपण या ठिकाणी अनुभवत आहोत. चितपट अजून मोठ्या मोठ्या प्रेक्षणीय निकाली कुस्त्या बाकी आहेत. दरम्यान तुल्यबळ महिला पैलवानांच्या मधली ही लढत ब्लू ब्लू जर्सीमध्ये ब्लू जर्सीमध्ये बबली भागटे ठाणे आणि सोनम चौधरी नाशिक ही थोडीशी करड्या रंगाच्या जर्सीमध्ये खेळते. दोन्ही पैलवान अगदी तुल्यबळ असल्यामुळं एकमेकांचा डाव प्रतिडाव या ठिकाणी निष्प्रभ करत करत कुस्ती या ठिकाणी ते पुढे घेऊन जात आहेत. सोनम चौधरी नाशिक विरुद्ध बबली भागटे ठाणे यांच्यामधील महिलांची ही प्रेक्षणीय रंगनीय अशी ही कुस्ती खूप रंगतदार या ठिकाणी परिस्थितीमध्ये गेलेली आहे. दोन्हीही पैलवान तुल्यबळ असल्यामुळं एकमेकांचे डाव आणि प्रतिडाव लगेच त्या निष्प्रभ करत आहेत. एकमेकांना कोणताही डाव टाकू देत नाहीयेत. महिला पैलवान सोनम चौधरी नाशिक विरुद्ध महिला पैलवान बबली भागटे ठाणे यांच्यामधील ही लढत नालासोपाऱ्याच्या सेंट्रल पार्क मध्ये महिलांसाठी विशेष अशी. निळ्या जांगेमध्ये काळ्या जांगेमध्ये असलेला पैलवान जयेश वायले आणि विकी तरे चॉकलेटी जांगेमध्ये असलेला पैलवान. दोन्ही पैलवान दोन्ही मैल हलगीच्या तालावर या ठिकाणी मैदानामध्ये येत आहेत आणि आमच्या प्रतिष्ठानचे सन्माननीय उपखजिनदार श्री आनंद भाऊ बुगडे ही कुस्ती लावून देतील. आमच्या प्रतिष्ठानचे सन्माननीय उपखजिनदार आनंद भाऊ बुगडे ही कुस्ती लावून देत आहेत. अगदी जोशामध्ये या ठिकाणी दंड थोपटलेले आहेत विकी तरे नाशिक याने आणि त्यांना बघूया समर्थपणे कसं प्रतिकार करतायत जयेश वायले ठाणे. जयेश वायले ठाणे काळ्या जांगेमध्ये या ठिकाणी आहे. त्यानं सुद्धा आव्हान देत आपले दंड थोपटलेले आहेत.
दोघांना ही मोठी कुस्ती होईल असं वाटतंय आपल्याला. तुल्यबळ आणि जरा मोठ्या वजनी गटाचे हे पैलवान, बऱ्याच स्पर्धा खेळलेले दोन्ही पैलवान कसलेले आहेत की कसे काय आहेत ते आपल्याला आता लवकरच माहिती पडेल. जयेश वायले ठाणे विरुद्ध विकी तरे नाशिक यांच्यामध्ये लढत. काळ्या जागेमध्ये जो खेळतोय तो जयेश वायले ठाणे आणि विकी तरे चॉकलेटी जागेमध्ये खेळतोय. एकाची पिळदार शरीरयष्टी तर दुसऱ्याची थोडीशी मोठी शरीरयष्टी. पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं, या ठिकाणी जोरदार पकड मारण्याचा प्रयत्न केला आणि सिंगल पलटी करून चितपट करण्याचा प्रयत्न केला, पण मैदानाच्या बाहेर गेल्यामुळे पुन्हा एकदा जी कुस्ती येते ती मैदानाच्या मध्यभागी. आणि अशा पद्धतीनं आपली ताकद आजमावून सुरुवातीला बचावात्मक पद्धतीनं पवित्रा घेत नंतर आक्रमण करण्याचं धोरण प्रत्येक मल्ल या ठिकाणी आजमावत आहे. आणि हे प्रत्येक कुस्तीमध्ये आपण त्याचं निरीक्षण केलेलं आहे. आणि याच कुस्तीच्या थरारामधील ही जी कुस्ती चालू आहे ती जयेश वायले ठाणे विरुद्ध विकी तरे नाशिक या दोघांच्या मधील तेवढा जोश भरत आहेत ते आमचे हलगी वादक सन्मान्य श्री दुलबाजी आणि सन्मान्य श्री तानाजी भाऊ. आपण सुद्धा एक एक थोडासा कमी वजनाचा वाटतोय आणि एक थोडासा थोडासा जास्त वजनाचा, पण वजन या ठिकाणी काही मायने राखत नाही, कारण का हा डाव जो आहे तो हा जो खेळ आहे तो डाव आणि प्रतिडाव पट आणि चितपट करण्याचा आहे. त्या ठिकाणी तुम्हाला एकाग्रता आणि थोडीशी युक्ती आणि जोडीला थोडीशी शक्ती दिली काय बघा. तुम्हाला बोलल्याप्रमाणे जेवढ्या चपळतेनं त्यांना त्याचा ताबा घेतलेला आहे जयेश वायलेने. जय जयेश वायलेनं त्याचा ताबा घेतलेला आहे विकी तरे नाशिक या पैलवानाचा. पाहूया तो त्यांना चितपट करण्यामध्ये यशस्वी होतो की नाही होतो ते. प्रेक्षक शांतपणे ही कुस्ती पाहत आहेत. प्रेक्षकांच्या मधून आवाज पाहिजेत, आवाज असेल तर पैलवानांना पण जोश येईल. पैलवान जोशात आले की मग डाव टाकतील. बोला बजरंग बली की, बजरंग बली की. शक्तीचा शक्तीचा दैवत असलेला मारुतीराया, अर्थातच सर्वांचा आवडता बजरंग बली. आखाड्यातले पैलवान, लाल मातीतला आखाडा, तांबड्या मातीतला आखाडा, कुस्तीचा आखाडा या ठिकाणी नालासोपारा पूर्व सेंट्रल पार्क या मैदानामध्ये संपन्न होत आहे. आणि त्याचीच हा भाग म्हणून ही जी कुस्त्या होत आहेत ह्या तुल्यबळ उत्कंठावर्धक अशा पद्धतीच्या कुस्त्या होत आहेत.
जयेश वायले ठाणे विरुद्ध विकी तरे नाशिक या दोघांच्या मधील ही कुस्ती. काळ्या जांगेमध्ये खेळत असलेला पिळदार शरीरयष्टीचा जयेश वायले ठाण्यावरून आलेला पैलवान पकड घेतलेली आहे, पण सिंगल पलटी करून बघूया ते चितपट करण्यामध्ये यशस्वी होतात की नाही. आणि तेवढंच प्रतिकार करून आपली शरीर व्यवस्थितपणे प्रतिकारामध्ये त्याने ठेवलेलं आहे. माती टाकून घट्ट पकड करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जयेश वायलेकडून होत आहे.
कुस्ती चालू असताना मी विनंती करतोय, आपल्याला ग्राफिक डिझायनर म्हणून लागलेले सिद्धार्थ राठोड यांनी इकडे उपस्थित राहायचंय, लवकरात लवकर विलंब लावायचा नाही.
पुन्हा मैदानाच्या मध्यभागी
तसेच एलईडीचं काम उत्तमरित्या केलेल्या श्रद्धा वांद्रे यांनी देखील इकडे मैदानात उपस्थित राहायचं आहे.
पाणी.
त्याच्यानंतर फोटो फोटोग्राफर म्हणून लागलेले निशांत बिर्जे आणि युवराज वांद्रे या चारही मंडळींनी लवकरात लवकर उपस्थित राहायचं इथे.
बंद करून.